फेंगलचा राज्यावरही परिणाम होणार, काही जिल्ह्यात पावसाची शक्यता. राज्यात थंडीचा कडाका वाढतोय. उत्तरेकडून येणाऱ्या अतिशीत वाऱ्यांमुळे राज्यातील तापमानात आणखी घट होण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र फेंगल चक्रीवादळ तामिळनाडू आणि पुदुच्चेरीच्या किनारपट्टीला कराईकल आणि महाबलीपुरमला धडकले. त्यामुळे त्या भागात काही ठिकाणी पाऊस झाला. या वादळाचा परिणाम राज्यावरही होणार असून काही जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यात सध्या थंडीचा कडाका कायम आहे. मात्र सोमवार, मंगळवार आणि बुधवारी राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. राज्यातील किमान तापमानाचा पारा आता चांगलाच घसरला असला तरी पुढील काही दिवसांमध्ये तो स्थिर राहण्याची शक्यता आहे. राज्यात शनिवारी नाशिक इथं 8.9 या सर्वात कमी किमान तापमानाची नोंद झाली. फेंगल चक्रीवादळ तामिळनाडू आणि पुदुच्चेरीच्या किनारपट्टीला कराईकल आणि महाबलीपुरम दरम्यान आज धडकलं. त्यामुळे या भागात काही ठिकाणी पाऊस झाला. राज्यातही त्याचा परिणाम होणार असून सोमवार, मंगळवार आणि बुधवारी राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला. सोमवारी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर मंगळवारी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.